भोगाव कचरा डेपोच्या जवळ स्मार्ट सिटीच्या कामांसाठी भूमिगत केबल टाकण्यासाठी ठेवण्यात आलेल्या पाईपला शनिवारी आग लागली.
सोलापुरात मागील वर्षी होम मैदानावर जळालेल्या स्मार्ट सिटीच्या केबल पाईपला पुन्हा एकदा आग लागली असून लाखोंचं नुकसान झाल्याचं कळतंय. भोगाव कचरा डेपोच्या जवळ स्मार्ट सिटीच्या कामासाठी भूमिगत केबल टाकण्यासाठी पाईप ठेवण्यात आले आहेत. त्या पाईपला शनिवारी आग लागली. आग इतकी प्रचंड होती की त्या धुराचे लोट संपूर्ण शहरात पाहायला मिळत होते. घटनेची माहिती कळताच महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या दोन गाड्या येऊन पाणी मारण्याचं काम सुरू झालं आहे. कर्मचाऱ्यांकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. या घटनेनं लाखो रुपयाचं नुकसान झाल्याची माहिती आहे. यापूर्वी हे पाईप सोलापूर शहरातील होम मैदानावर ठेवण्यात आले होते. त्यावेळी या पाईपला असंच दुपारी अचानक आग लागली. मोठ्या प्रमाणात पाईप जळून नुकसान झालं होतं. सात ते आठ अग्निशामक दलाच्या गाड्यांनी पाणी मारून ती आग विझवली होती. यावेळी परिसरातील युवकांनी अग्निशामक दलाला मद यावेळी परिसरातील युवकांनी अग्निशामक दलाला मदत केल्याचं पाहायला मिळालं.